मित्रांनो मित्रांनो मी आज तुम्हाला हे सांगणार आहे की आपला अपमान करणाऱ्या लोकांसोबत आपण न भांडता कसे वागावे स्वाभिमान आत्मसन्मान हा प्रत्येकाला असतो आणि तो, तो असलाच पाहिजे आपण अपमान हा स्ट्रॉंग व्यक्तीला देखील कमजोर करू शकतो अपमान हा मानसिक खच्चीकरण करतो आणि सर्व जीवन अस्ताव्यस्त करून टाकतो ज्या व्यक्तीचा सतत अपमान होतो असतो ज्या व्यक्तीला कोणतीही किंमत नाही ती व्यक्ती जिवंतपणे मेल्यासारखी असते तर असे बरेच लोक आहेत ज्यांचा हा प्रॉब्लेम आहे की ज्यांना कोणीही किंमत देत नाही सतत त्यांचा अपमानच होत असतो तर अशा अपमान करणाऱ्या लोकांशी कसे वागावे कसे आपण चांगल वाग वागलो तर ती लोक आपल्याला व्हॅल्यू देतील तेच तर मी हा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ थोडा सुद्धा स्किप न करता ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत ऐका तुम्हाला ह्या व्हिडिओची थोडी तरी मदत होईल आणि तुम्ही तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी भराल तर चला जाणून घेऊयात जर तुम्हाला वाटत असेल कोणी तुमचा आदर करावा तर स्वतःचा आदर करायला शिका अलीकडे बऱ्याच लोकांना खूप मानसिक त्रास आहे आणि या मानसिक त्रासामुळे स्वतःच्या नजरेत ते स्वतःला कमी समजतात स्वतःवर प्रेम करत नाहीत स्वतःला आदर देत नाहीत स्वतःला झिरो समजतात किंवा त्यांचा कोणी अपमान केला असेल तर ते स्वतःला जगण्याच्या लायक समजतच नाहीत कोणी जर तुमचा अपमान केला तर तुम्ही कोणत्याही दृष्टिकोनातून वाईट ठरत नाही स्वतःवर इतका विश्वास ठेवा की समोरच्या व्यक्तीने कोणत्याही शब्दात अपमान केला तरी ते शब्द तुमच्यावर कोणताही परिणाम करणार नाहीत स्वतःवर खूप प्रेम करा स्वतःचा खूप आदर करा स्वतःच्या नजरेत स्वतःला खंबीर ठेवा स्वतःला अपमानापासून वाचवा वाचवता येत असेल तर स्वतःला सिद्ध करायचं असेल तर तुमच्या जीवनाला काही नियमांची गरज आहे काही ठिकाणी तुम्हाला परिस्थितीचा अंदाज घेऊन प्रतिउत्तर देण्याची गरज असते तर काही ठिकाणी तुम्हाला शांत बसण्याची गरज असते अतिशय शांत बसून फक्त समोरच्याची ऐकून घेणे मूर्खपणाचे लक्षण आहे पण अपमान करणाऱ्यांशी सतत भांडून टोकाची भूमिका घेणे हे देखील चुकीचे आहे तर मित्रांनो ज्या वेळेला अपमान होतो त्यावेळेला स्वतःचा स्वाभिमान सांभाळून समोरच्या व्यक्तीला ज्या ज्या त्या वेळेला वेळेला चालाकीने उत्तर देता आले पाहिजे समोरची व्यक्ती आपला अपमान करत असते त्यावेळेला हुशारीने वागण्याची गरज आहे त्याचबरोबर जी व्यक्ती तुमचा अपमान करते ज्या व्यक्तीला तुमची आणि तुमच्या वेळेची किंमत नाही त्या व्यक्तीच्या मागे मागे करणे त्या व्यक्तीला अतिशय भाव देणे त्या व्यक्तीने केलेला अपमान विसरून पुन्हा त्याच्याशी चांगले होण्याचा प्रयत्न करणे हे चुकीचे आहे याचा अर्थ असा आहे तुम्हाला स्वतःची किंमत नाही जर तुम्ही असे केले तर ती अपमान करणारी व्यक्ती कधीही तुमची व्हॅल्यू करणार नाही ती पुन्हा पुन्हा कारण शोधून तुमचा अपमान करतच राहणार त्यामुळे अशा व्यक्तींना कधीही भाव देऊ नका स्ट्रॉंग बना स्वतःच्या पाठीशी ठाम उभे राहा स्वतःला मजबूत बनवा मग बघा कोणाची काही मत आहे तुम्हाला घेऊन काही बोलण्याची नाही वागला, नाही तुम्ही जर असं तर कधीही तुमचा अपमान होणार त्यानंतर मित्रांनो नेहमी तुमचे व्यक्तिमत्व रुबाबदार आकर्षक उठावदार ठेवा तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला ज्या काही चांगल्या वस्तू मिळतात त्या वापरण्याचा प्रयत्न करा तुम्ही लोकांसमोर स्वतःला कसे प्रेझेंट करता त्यावरून तुमची किंमत ठरत असते जे लोक नेहमी स्वच्छ कपडे घालून नीटनिटके राहतात त्यांच्याकडे लोक नेहमी आकर्षित होतात त्याचबरोबर तुमची चालण्याची पद्धत बोलण्याची पद्धत समोरच्या व्यक्तीशी वागण्याची पद्धत तुम्हाला खूप सन्मान मिळवून देत असते आणि ज्या व्यक्ती नेहमी रुबाबदार असतात त्यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते त्यांचा कोणीही अपमान करण्याचे धाडस करत नाही सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मोठी स्वप्न बघा आणि ती लवकरात लवकर पूर्ण करा एका यशस्वी व्यक्तीचा कोणीही अपमान करत नाही आता यशस्वी होण्यासाठी खूप कष्ट मेहनत करावी लागते ती करा पण स्वतःला चार लोकात पुढे ठेवा बघा ज्या लोकांच्या जीवनाला ध्येयच नसते जी लोक नेहमी रिकामटेकडे असतात काही कामाचे नसतात त्यांना कोणीही किंमत देत नाही त्यांना कोणीही येतं कधीही काहीही बोलून जातं समजा एखादी व्यक्ती घरामध्ये दिवसभर रिकाम टेकडी बसलेली असते त्या व्यक्तीला कोण किंमत देईल किंमत त्यालाच मिळते जो कष्ट करून स्वतःला सिद्ध करतो करतो स्वतःचे नाव जिद्दीने स्वप्न पूर्ण अशा लोकांचा अपमान तर होणारच नाही तर अशा लोकांचा नेहमी सन्मानच होणार त्यामुळे स्वप्न बघा आणि ती पूर्ण करण्याच्या मागे धावा आणि यश मिळवा तुमच्याही वाटेला कधीही अपमान येणार नाही तुमचा अपमान होत असेल तर तुमची बोलण्याची पद्धत चुकीची आहे का ते एकदा तपासून घ्या आपल्या बोलण्यातून कदाचित समोर अपमान होत असेल तर समोरची व्यक्ती देखील आपला अपमान करणार हे नक्की किंवा तुमच्या वागण्यातून तुमच्या वर्तणुकीतून समोरच्या व्यक्तीला त्रास होत असेल तुमच्याकडून त्या व्यक्तीला खालच्या स्तराची वागणूक मिळत असेल तर समोरची व्यक्ती चिरून एक ना एक दिवस तुमचा अपमान नक्की करणार त्यामुळे एकदा स्वतःमध्ये नजर टाका आणि आपण कुठे चुकतो का ते नक्की तपासा सोडून द्यायला शिका आयुष्यात जर तुम्हाला पुढे जायचे असेल आपले मानसिक आरोग्य सुरक्षित ठेवायचे असेल तर ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी सोडून द्यायला शिका झालं असेल तुमचं एखाद्या ठिकाणी अपमान ठीक आहे तुमचा स्वाभिमान दुखवला असेल तुम्हाला खूप वाईट वाटलं असेल पण बरेच ठिकाणी आपण त्या अपमानाचे आप उत्तर नाही देऊ शकत त्या व्यक्तीचे नाव आपण भांडवू शकतो ना आपण त्या व्यक्तीला आपण इग्नोर करू शकतो पण आपल्याला त्रास तर होत असतो अशा वेळेला आपल्याला खूप म्हणजे खूप त्रास होण्याची शक्यता असते त्यामुळे परिस्थिती तुमच्या हाताबाहेर जाण्याअगोदर ज्या त्या गोष्टी ज्या त्या, त्या वेळेला सोडून द्यायला शिका बाकी काही वरील माहितीनुसार स्वतःवर प्रेम करा स्वतःला आकर्षित रूपाबदार ठेवा मोठी स्वप्न बघा जीवनाची तत्व बनवा उद्दिष्ट ठेवा आणि ज्या त्या वेळेला गोष्टी सोडून द्यायला शिका आणि हे आयुष्य भरभरून आनंदाने यशस्वी होऊन जगा तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी पॉझिटिव्ह माहिती देण्याचा विचार केले आहे तर मित्रांनो ह्या व्हिडिओ विषयीचे मत सांगायला तुम्ही विसरू नका आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये